नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये 325 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे पदवीधर अप्रेंटिस, याच्यासाठी पदसंख्या 115 राहणार आहे. दुसरे आहे टेक्निशियन अप्रेंटिस, याच्यासाठी पदसंख्या 114 राहणार आहे. तिसरे आहे ट्रेड अप्रेंटिस, याच्यासाठी पदसंख्या 96 राहणार आहे. तर अशा टोटल 325 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पद क्रमांक 1 साठी 50% गुणासह BCom तसंच BBA अर्थशास्त्र पदवी व कोणत्याही शाखेतील पदवी लागणार आहे. तर पद क्रमांक 2 साठी 50% गुणासह इंजिनिअरिंग डिप्लोमा, तेही chemical, civil, computer, electrical, instrumentation and मेकॅनिकलमध्ये लागणार आहे. तर पद क्रमांक 3 साठी 50% गुणांसह BSc हे फिजिक्स, केमिस्ट्री व मॅथमॅटिक्स किंवा 12वी उत्तीर्ण लागणार आहे. तर वयाची अट आता आपण पाहणार आहोत. तर 1 जुलै 2025 रोजी 18 ते 25 वर्ष वय राहणार आहे. तर SC ST यांना 5 वर्ष सूट, तर OBC यांना 3 वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे ट्रॉम्बे, मुंबई आणि स्थळ रायगड जिल्हा राहणार आहे. तर याच्यासाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 12 सप्टेंबर 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत राहणार आहे. तर आता आपण स्टायपंडविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर पहिले आहे की कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या 25/9/2019च्या अधिसूचनेनुसार प्रशिक्षणार्थींना लागू होणारा स्टायपंड लागू असेल. दुसरे, अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी एकत्रित स्टायपंड व्यतिरिक्त इतर कोणतेही फायदे, सुविधा, भत्ते मिळणार नाहीत. तिसरे, RCF रुग्णालयात OPD तत्वांवर वैद्यकीय सुविधा प्रशिक्षणार्थींना फक्त स्वतःसाठी पुरवल्या जातील. चौथे, राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड कोणत्याही ठिकाणाहून वाहतुकीसाठी कोणतीही मदत करणार नाही. दरमहा स्टायपंड क्रमांक ट्रेड अप्रेंटिस श्रेणी स्टायपंडची निर्धारित रक्कम. पहिले आहे तंत्रज्ञ, व्यावसायिक शिकाऊ उमेदवार किंवा व्यावसायिक प्रमाणपत्र धारण किंवा सँडविच कोर्स म्हणजेच डिप्लोमा संस्थांमधील विद्यार्थी यांना दरमहा स्टायफंड हा 7,000 रुपये राहणार आहे. दुसरे, कोणत्याही प्रवाहातील किंवा सँडविच अभ्यासक्रमातील तंत्रज्ञ प्रशिक्षणार्थी किंवा डिप्लोमाधारक म्हणजेच पदवी संस्थांमधील विद्यार्थी यांच्यासाठी स्टायफंड हा दरमहा 8,000 रुपये राहणार आहे. तर तिसरे आहे पदवीधर प्रशिक्षणार्थी किंवा पदवी प्रशिक्षणार्थी किंवा कोणत्याही प्रवाहातील पदवी याच्यासाठी स्टायफंड हा 9,000 रुपये दरमहा राहणार आहे. टीप क्रमांक 2 आणि क्रमांक 3 ला 50% stipend board of apprenticeship training BOAT द्वारे दिले जाईल आणि 50% हे RCF लिमिटेडद्वारे वहन केले जाईल. आता आपण निवड पद्धत पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिले आहे की अर्जदाराने निर्धारित केलेल्या आवश्यक शैक्षणिक पात्रतेमध्ये मिळालेल्या टक्केवारी आणि निकष आणि लागू आरक्षणाच्या क्रमाने गुणवत्ता यादी तयार केली जाईल. पात्रता परीक्षेत जिथे CGPA व CPI किंवा इतर ग्रेड दिले जातात, तिथे संबंधित विद्यापीठ किंवा संस्थेने स्वीकारलेल्या निकषानुसार अर्जात समतुल्य गुण दर्शवले पाहिजे. अंतिम निवड झाल्यास उमेदवाराने अहवाल देताना विद्यापीठ संस्थेकडून या संदर्भात प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. दुसरे, गुणवत्ता यादीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलावले जाईल. तिसरे, संबंधित पोर्टलवर NATS किंवा NAPS कागदपत्राची पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर आणि यशस्वीरित्या अप्रेंटिसशिप करार मंजूर झाल्यानंतर त्यांना अप्रेंटिसशिप प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्त केले जाईल. अप्रेंटिसने करार मंजुरीच्या तारखेला सामील होणे अपेक्षित आहे, अन्यथा त्याची किंवा तिची उमेदवारी रद्द होऊ शकते. चौथे, जर उमेदवारांना गुणवत्ता यादीत समान गुण मिळाले तर उच्च पात्रता असलेले उमेदवार किंवा समान पात्रतेच्या बाबतीत मागील शैक्षणिक पात्रतेत अधिक गुण मिळालेल्या उमेदवारांना गुणवत्ता यादीत उच्च स्थानावर स्थान देण्यात येईल. पोर्टलवर नोंदणी. ए आहे ट्रेड अप्रेंटिस NAPS साठी इच्छुक उमेदवारांनी नोंदणी करावी, ती आहे apprenticeshipindia.gov.in. बी आहे तंत्रज्ञ प्रशिक्षणार्थी किंवा डिप्लोमा धारक आणि पदवीधर प्रशिक्षणार्थी किंवा पदवी प्रशिक्षणार्थी होण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी nats.education.gov.in विद्यार्थी म्हणून नोंदणी करावी. आता अर्ज कसा करावा ते आपण आता पाहणार आहोत. तर पायरी पहिली, www.rcfltd.com या वेबसाईटला भेट द्या. पायरी दुसरी, भरतीवर क्लिक करा आणि नंतर एंगेजमेंट ऑफ अप्रेंटिसशिप 2025-2026 वर क्लिक करा. चरण तिसरे, अर्ज करण्यापूर्वी संपूर्ण जाहिरात आणि तपशील पहा. सूचना, अटी आणि शर्ती काळजीपूर्वक वाचा. चरण चौथे, अर्ज भरण्यासाठी मी स्वीकारतो वर क्लिक करा आणि नंतर ऑनलाईन अर्ज करा वर क्लिक करा. पायरी पाचवी, उमेदवाराने ड्रॉप बॉक्समध्ये दिलेल्या पोस्टिंग क्षेत्र ट्रॉम्बे किंवा थाल निवडणे आवश्यक आहे. पायरी सहावी, उमेदवाराने त्यांच्या पासपोर्ट आकाराच्या रंगीत छायाचित्राची स्कॅन केलेली प्रत JPG किंवा JPEG स्वरूपात 65 KBपेक्षा जास्त असलेल्या आणि स्वाक्षरी 25 KBपेक्षा जास्त नसलेल्या JPG किंवा JPEG स्वरूपात ठेवावी. पायरी सातवी, अर्ज भरल्यानंतर प्रविष्ट केलेला डेटा जतन व सबमिट करण्यासाठी सेव्ह अँड सबमिटवर क्लिक करा. पायरी आठवी, अर्ज सादर केल्यानंतर अर्ज फॉर्म तयार केला जाईल. पायरी नववी, अर्ज फॉर्म प्रिंट करण्यासाठी प्रिंट बटनावर क्लिक करा, जो सामील होताना किंवा शॉर्टलिस्ट झाल्यावर आवश्यक असेल. उमेदवारांना ऑनलाईन भरलेल्या नोंदणीकृत अर्ज फॉर्मची प्रिंटआउट पाठवण्याची आवश्यकता नाही. इतर आवश्यकता: ए आहे नवीनतम पासपोर्ट आकाराचा फोटो. बी आहे उमेदवाराकडे अपडेट पॅन कार्ड असणे आवश्यक आहे. सी आहे उमेदवाराकडे अपडेट आधार कार्ड असणे आवश्यक आहे. डी आहे उमेदवाराचे स्वतःचे संचालित प्राथमिक बँक खाते असावे, ज्यावर त्यांची नावे छापलेली असावीत. स्टायपंड फक्त त्यांच्या खात्यात जमा केला जाईल. खाते हे DBT सक्षम आणि आधार मॅप केलेले असावे. ई पात्रता परीक्षेतील गुणपत्रिका, उत्तीर्णता प्रमाणपत्रे सहाय्यक कागदपत्रे म्हणून. तर आता आपण महत्त्वाच्या सूचना पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया हे 29/8/25 ते 12/9/25 पर्यंत सुरू होईल. दुसरी, अर्जात नमूद केलेले ईमेल पत्ता आणि मोबाईल क्रमांक अर्ज सादर केल्याच्या तारखेपासून किमान वैध कार्यरत असावा. तिसरे, अप्रेंटिस म्हणून निवड झालेल्या उमेदवाराकडे बोर्ड ऑफ अप्रेंटिसशिप ट्रेनिंग आणि राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझेशन लिमिटेडकडून स्टायपंड मिळण्यासाठी स्वतःच्या नावावर आधार लिंक आणि सीडेड बँक खाते असणे आवश्यक आहे. चौथे, जर उमेदवाराची अप्रेंटिसशिप म्हणून निवड झाली असेल तर तक्रार नोंदवताना त्यांच्याकडे पॅन कार्ड आणि आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. पाचवे, राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझेशन लिमिटेड अप्रेंटिसशिपसाठी निवड झाल्यास उमेदवाराला अहवाल देताना कागदोपत्री पुरावा म्हणून खालील मूळ प्रमाणपत्र साक्षांकित छायाप्रती आणाव्या लागतील. ए आहे नवीनतम पासपोर्ट आकाराचा फोटो, बी आहे वयाचा पुरावा, सी आहे विद्यार्थी ओळखपत्रासह SSC व HSC आणि पदवी प्रमाणपत्राची प्रत, डी आहे शैक्षणिक पात्रता, सर्व सेमिस्टर किंवा वर्षनिहाय उत्तीर्ण गुणपत्रिका आणि प्रमाणपत्रे, ई आहे पात्रता परीक्षेत गुणांच्या समतुल्य टक्केवारीबद्दल विद्यापीठ आणि संस्थेकडून प्रमाणपत्र, एफ आहे शासकीय नोंदणीकृत वैद्यकीय अधिकारी व्यावसायिक यांचे वैद्यकीय तंदुरुस्ती प्रमाणपत्र, ज्यामध्ये वैद्यकीय प्राधिकरणाचे पूर्ण नाव, पत्ता आणि नोंदणी क्रमांक समाविष्ट आहे. जी अनुसूचित जाती जमाती उमेदवारांच्या बाबतीत जात प्रमाणपत्र, एच OBC प्रवर्गातील उमेदवारांसाठी OBC प्रमाणपत्र आणि केंद्र सरकारच्या स्वरूपात जात प्रमाणपत्र, I EWS श्रेणीतील उमेदवारांसाठी EWS प्रमाणपत्र. सहावे, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि गणित या विषयांसह BSc केलेल्या अर्जदारांचा विचार फक्त RDSDE अंतर्गत AOCP आणि LACP ट्रेडसाठी केला जाईल. सातवे, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि गणित या विषयांसह BSc केलेल्या अर्जदारांचा विचार फक्त RDSDE अंतर्गत IMCP ट्रेडसाठी केला जाईल. आठवे, जर उमेदवारांना केवळ प्राणीशास्त्र आणि केवळ वनस्पतीशास्त्र या विषयात जीवनशास्त्र पदवी असेल तर ते व्यक्त अ मध्ये नमूद केलेल्या क्षेत्रातील प्रशिक्षणात पदवीधर अप्रेंटिस म्हणून अर्ज करू शकतात. सचिवी, सहाय्यक किंवा भरती कार्यकारी. नववे, दूरस्थ शिक्षण पद्धती किंवा अर्धवेळ पद्धती किंवा पत्रव्यवहार पद्धतीद्वारे प्राप्त केलेली पात्रता असलेल्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही. दहावे, प्रशिक्षणार्थी जे संपूर्ण प्रशिक्षण कालावधी पूर्ण करत नाही किंवा प्रशिक्षणाला अनुपस्थित आहेत त्यांना अप्रेंटिसशिप कायदा 1961च्या तरतुदीनुसार वैध कारणाशिवाय त्यांचा करार कोणत्याही सूचनाशिवाय रद्द केला जाईल आणि प्राधिकरणाकडून अप्रेंटिस प्रमाणपत्र विचारात घेतले जाईल किंवा दिले जाईल, जे नोंदले जाऊ शकते आणि अशा परिस्थितीत स्टायपंडमधून वसुली केली जाईल. 11वे, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी शैक्षणिक पात्रता आणि इतर पात्रता निकषांच्या तपशिलांसाठी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचावी असा सल्ला देण्यात येत आहे. 12वे, सर्व उमेदवारांना ऑनलाईन अर्जाच्या प्रिंटआउटची प्रत जवळ बाळगण्याचा सल्ला देण्यात येतो. 13वे, दिलेल्या नमुन्यातील वैद्यकीय प्रमाणपत्र स्वीकारले जाईल. 14वे, कागदपत्राच्या पडताळणीसाठी अहवाल देण्याची सूचना ईमेलद्वारे दिली जाईल आणि स्पॅम तसेच महत्त्वाच्या मेलमध्येही ती तपासली पाहिजे. चुकीच्या ईमेल ID, mobile number इत्यादीमुळे ईमेल हरवल्यास राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझेशन लिमिटेड जबाबदार राहणार नाही. या संदर्भात कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही. 15वे, जे उमेदवार विहित पात्रता निकष पूर्ण करतात आणि त्यांनीच अर्ज करावा. जर कोणत्याही टप्प्यावर असे आढळून आले की उमेदवार जाहिरातीत विहित पात्रता निकष पूर्ण करत नाही, तर त्याची किंवा तिची उमेदवारी कोणत्याही कारण न देता नाकारली जाईल. 16वे, जर कोणत्याही टप्प्यावर असे आढळून आले की उमेदवार जाहिरातीत नमूद केलेल्या आवश्यकता पूर्ण करत नाही आणि किंवा ऑनलाईन अर्ज भरताना योग्य माहिती दिली नाही, तर त्याची किंवा तिची उमेदवारी रद्द केली जाईल. 17वे, ह्या जाहिरातीतून उद्भवणाऱ्या कोणत्याही दाव्यांच्या किंवा वादांच्या संदर्भात आणि किंवा त्या संदर्भात अर्जाच्या संदर्भात कोणतीही कायदेशीर कारवाई फक्त मुंबई आणि फक्त मुंबईतील न्यायालय मंचामध्ये सुरू करता येईल. 18वे, राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड कोणतेही कारण न देता जाहिरात किंवा त्या अंतर्गत निवड प्रक्रिया रद्द करण्याचा अधिकार राखून ठेवते. 19वे, जाहिरातीतील कोणताही बदल फक्त राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर लिमिटेडच्या वेबसाईटवर दिसून येईल. 20वे, उमेदवारांना त्यांच्या पात्रतेनुसार फक्त एकाच शाखेसाठी अर्ज करावा लागेल. जर कोणत्याही उमेदवाराने अर्जदाराने प्रशिक्षणाच्या एकापेक्षा जास्त क्षेत्रासाठी अर्ज सादर केला तर त्याचे सर्व अर्ज नाकारले जातील. 21वे, ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये दिलेल्या तपशिलांवर आधारित छाननी आणि निवड केली जाईल, म्हणून अर्जदारांनी फक्त अचूक आणि पूर्ण आणि योग्य माहिती देणे आवश्यक आहे. चुकीची किंवा खोटी माहिती देणे अपात्र ठरेल आणि राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझेशन लिमिटेड अशा चुकीची किंवा खोटी माहिती दिल्यामुळे अपात्रतेसाठी जबाबदार राहणार नाही. 22वे, अर्जदाराला या टप्प्यावर कोणतेही कागदपत्र पाठवण्याची आवश्यकता नाही, म्हणजेच ऑनलाईन अर्ज करताना. 23वे, केवळ किमान पात्रता निकष पूर्ण केल्याने कोणत्याही उमेदवाराला अप्रेंटिसशिप प्रशिक्षणासाठी निवडले जाणार नाही. 24वे, अप्रेंटिसशिप प्रशिक्षणासाठी निवडल्या जाणाऱ्या उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यासाठी व्यवस्थापन किंवा पात्रता किंवा इतर कोणत्याही अटी वाढवू शकते. 25वे, पात्रता अर्ज स्वीकृती किंवा अस्वीकार, निवड पद्धत आणि निवड प्रक्रिया अंशतः किंवा पूर्णतः रद्द करणे इत्यादींशी संबंधित सर्व बाबींवर व्यवस्थापनाचा निर्णय अंतिम आणि सर्व उमेदवारांना बंधनकारक असेल. 26वे, RCF लिमिटेडच्या वेबसाईटवर भरलेला फक्त ऑनलाईन अर्जच विचारात घेतला जाईल. 27वे, प्रशिक्षणाच्या नियुक्तीच्या उद्दिष्टांनुसार कोटा राखण्यासाठी जाहिरातीमध्ये राखून ठेवलेल्या पदांमध्ये प्रतिसादानुसार 10%पर्यंत फरक असेल. 28वे, जर जाहिरातीतून आम्हाला कोटा पूर्ण करण्यासाठी पुरेसा प्रतिसाद मिळाला नाही तर आम्ही प्रथम येणाऱ्याला प्राधान्य या तत्वांवर अर्ज स्वीकारू शकतो. जाहिरातीतील नमूद केलेल्या पात्रता निकषांचे बसणाऱ्या उमेदवारांचाच विचार केला जाईल. 29वे, कंपनीवर प्रशिक्षणार्थी नियमित रोजगार देण्याचे कोणतेही बंधन राहणार नाही. प्रशिक्षणार्थींना या प्रशिक्षणार्थी पदाच्या आधारावर कंपनीकडून कोणत्याही वेळी नियमित रोजगाराचा दावा करण्याचा अधिकार राहणार नाही. या प्रशिक्षणार्थी पदामुळे राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेडवर प्रशिक्षणार्थी कोणतीही नोकरी देण्याची कोणतेही दायित्व निर्माण होणार नाही. हे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण केवळ प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण मंडळ BOAT योजनेअंतर्गत आवश्यक आहे. 30वे, पात्रता अर्ज स्वीकृती किंवा नाकारणे, निवडीची पद्धत, निवड प्रक्रिया अंशतः किंवा पूर्ण रद्द करणे इत्यादी सर्व बाबींवर RCF limited व्यवस्थापनाचा निर्णय अंतिम आणि सर्व उमेदवारांना बंधनकारक असेल. या संदर्भात कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. उमेदवारांच्या योग्यतेनुसार जागा भरणे हे केवळ व्यवस्थापनाच्या विवेकबुद्धीनुसार आहे आणि जर यापैकी काही जागा अयोग्य, अपुऱ्या संस्थेमुळे भरल्या गेल्या नाही तर नियुक्तीसाठी कोणताही दावा केला जाणार नाही. 31वे, कोणत्याही संपर्कासाठी कृपया फक्त apprenticeship2025@rcfltd.comवर मेल करा. कोणतीही दूरध्वनी कॉल किंवा वैयक्तिक भेट स्वीकारली जाणार नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन नोकरीच्या अपडेटसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.